राज्याच्या सरकारला शेतकऱ्याचा प्रचंड पुळका आल्याची भाषणं आपण ऐकतो. वर्तमानपत्रात मुख्यमंत्री लेख लिहितात की आमच्या सरकारने शेतकऱ्यासाठी काय काय केलेलं आहे. हे लेख जेव्हा शेतकरी वाचतो, त्या वर्तमानपत्रात मुख्यमंत्र्याने जाहीर केलेल्या भावना जेव्हा शेतकरी असलेला व्यक्ती वाचतो तेव्हा तोच वर्तमानपत्राचा पेपर हातावर घेऊन डोक्यावर खन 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 मारतो. त्याचं कारण आहे की सरकार ज्या गोष्टी करणं आवश्यक असतं त्या गोष्टी सोडून ज्या गोष्टी केल्यानं शेतकऱ्याचा काहीही फायदा होत नाही अशा गोष्टी करण्यामध्ये मग्न असतं आणि शेतकऱ्याचा काटा काढतं, असं भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होते. तशीच परिस्थिती गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये महायुतीच्या या सरकारनं शेतकऱ्यावर आणली आहे. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजित पवारांनी किंवा या महायुतीच्या सरकारने एक अर्थसंकल्प, परवाचा शेवटचा अर्थसंकल्प जाहीर केला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी वीज बिल माफ अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. पण त्यांना सरकारला असं वाटलं की हे शेतकऱ्याचं वीज बिल आतापर्यंत जे काही थकीत आहे हे वीज बिल आपण माफ केल्यामुळे शेतकरी फार खुश होईल आणि उद्या 2024च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या महायुतीला मतदान करेल, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये आली. परंतु शेतकऱ्याने जेव्हा हा निर्णय ऐकला किंवा शेतकऱ्याने जेव्हा या निर्णयाचा अभ्यास केला तेव्हा शेतकरी बोलू लागला की या सरकारने गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं एवढं नुकसान केलंय की यापूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये कुणीही शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान केलेलं नव्हतं. कांदा पिकाच्या बाबतीत असेल, सोयाबीनच्या बाबतीत असेल, कापसाच्या बाबतीमध्ये असेल, सोयाबीनचा भाव 3,500-4,000 रुपयावर या राज्यामध्ये. सोयाबीन उत्पादनामध्ये हे राज्य आता अग्रेसर ठरत आहे. राज्यातले प्रचंड शेतकरी सोयाबीनचं उत्पादन घेत आहेत आणि बाजारात काय भाव मिळतो? 3,500 ते 4,000 रुपये किंवा 4100, 4200, 4300 रुपये. एक त्या अगोदरच्या सरकारच्या काळामध्ये सोयाबीनचा भाव 8,000 ते 10,000 रुपये क्विंटलवर गेला होता. काय कारण आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर हा भाव 4,000 रुपयावर येऊन ठेपतो, 4,500 रुपयावर येऊन ठेपतो. कापसाची हीच परिस्थिती आहे. कापसाचे भाव का वाढत नाहीत? कापूस उत्पादक शेतकऱ्याला दिलासा द्यायचा असेल तर कापसाचा भाव हा 12,000 ते 14,000 रुपये क्विंटल झाला पाहिजे. तो का या राज्यामध्ये होत नाही? शेतकऱ्यांना जर खरा दिलासा द्यायचा असेल तर 10,000 रुपये क्विंटल सोयाबीनचा भाव झालाच पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं फायदा होईल.
किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्याला जर आपल्याला दिलासा द्यायचा असेल तर 4000 ते 6000 रुपये क्विंटल हा कांद्याचा भाव असलाच पाहिजे, तर त्या शेतकऱ्याला त्या गोष्टीचा फायदा होईल. पण आपण या गोष्टी महत्वाची जी गोष्ट आहे, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवणारी जी गोष्ट आहे, ही गोष्ट आपण करत नाहीये. ही गोष्ट बाजूला ठेवतो, महत्वाची गोष्ट बाजूला ठेवतो किंवा महत्वाची गोष्ट तुम्हाला केंद्र सरकार करू देत नाही आणि मग तुम्ही वीज बिलाचा माफी सरकार निर्णय घेता. वीज बिल माफ करण्यानं शेतकऱ्यांचा काय फायदा होणार आहे? तुम्ही शेतकऱ्याला जी वीज दिली मुळात ही वीजच तुम्ही रात्री दिली, त्या तुमच्या दिलेल्या विजेचा शेतकऱ्याला काहीही उपयोग झाला नाही. शेतकरी संघटनांनी, शेतकऱ्याने सातत्याने वारंवार मागणी केली की मायबाप सरकार आम्हाला दिवसा वीज द्या, आमच्या शेताला पाणी देऊ द्या, जे असेल ते पाणी आमच्या पिकांपर्यंत पोचवू द्या. पण आपण ते उजळ माते आणि दिवसा या राज्यातल्या शेतकऱ्याला वीज दिली नाही, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचे लाखो रुपयाचं नुकसान तुमच्या या धोरणामुळे झालेलं आहे, रात्रीच्या वीज देण्याच्या धोरणामुळे झालेलं आहे. आणि ही वीज देताना सुद्धा <clears throat> तुम्ही ती पूर्ण दाबाने दिलेली नाही. अनेक शेतकऱ्यांचे जे कृषी पंप होते ते कृषी पंप चाललेले नाही आणि शेतामध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीचा पाणी फेरा पिकांना द्यायचा असतो तो पाणी फेरा व्यवस्थितपणे शेतकऱ्यांना देता आला नाही. रात्रीच्या गर्द अंधारामध्ये काट्या कुपाट्यामध्ये शेतकऱ्याला जावं लागलं. अनेकांना सर्पदंश झाले, अनेकांना शेतामध्ये त्रास झाला या सगळ्या गोष्टीचा, अनेकांच्या रात्री शेतामध्ये जागून गेल्या पाणी देता देता आणि खूप मोठा त्रास त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये या रात्रीच्या रातपाळीच्या विजेमुळे झाला. या त्रासाचा फटका 2024च्या निवडणुकीमध्ये देण्याचा निर्णय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने घेतला आहे. सोयाबीनच्या भावाचा फटका 2024च्या निवडणुकीमध्ये राज्याच्या सरकारला बसणार आहेच. भले तुम्ही वीज बिल माफीचा कितीही डांगोरा महाराष्ट्रामध्ये पेटला, मग तो अजित पवारांनी पेटला असेल किंवा वीज बिल माफीचे काय शिल्पकार devendrafadnavis अशा प्रकारची जाहिराती वर्तमानपत्रामध्ये जरी प्रसिद्ध होत असल्या तरी सुद्धा शेतकऱ्याला माहिती आहे तुम्ही काय केलं नेमकं 2.5 वर्षाच्या काळामध्ये, महायुतीच्या तुमच्या सरकारच्या काळामध्ये. आता तुम्हाला निवडणूक 1.5-2 महिन्यावर आली की शेतकऱ्यांची काळजी वाटली, महिलांची काळजी वाटली, विद्यार्थ्यांची काळजी वाटली. लाखो विद्यार्थ्यांना रोजगार देणारे उद्योग महाराष्ट्रामधून गुजरातला गेले, तेव्हा हे सरकार काय करत होतं हा प्रश्न प्रत्येक तरुण आता या सरकारला विचारणार आहे उद्याच्या मतदानाच्या दिवशी.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सरकारकडे आहे का याचा शोध आता घेतला जाणार नाही. दान देणग्या दिल्यानं, कुणाच्या खात्यावर 1,500 रुपये टाकतो म्हणल्यानं किंवा कोणाला 10,000 रुपयाची मदत करतो म्हणल्यानं या राज्यातला शेतकरी, या राज्यातले तरुण लोक हे महायुतीच्या बाजूने येतील असं मला स्वतःला अजिबात वाटत नाही. शेतकऱ्यामध्ये मी दोघा चौघा शेतकऱ्यांना बोललो की अरे तुमचं वीज बिल राज्य सरकारनं माफ केलंय, तुमच्या काय भावना आहेत? त्यावर अशा भावना व्यक्त झाल्या की या सरकारनं आमचा काटा काढलाय, अक्षरशः काटा. अरे आम्हाला वीजच दिली नाही पाण्यासाठी दिवसा, जेवढे काही 8 तास द्यायची होती तेवढी जर दिवसा दिली असती तर आमच्या उत्पन्नामध्ये दुपटीची तिपटीची वाढ झाली असती. परंतु शेतकऱ्यांना रात्री वीज दिल्यामुळं शेतमालाचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं, पाण्याचंही नुकसान झालं, पिकाचंही नुकसान झालं, शेतकऱ्याच्या संसाराचंही पूर्णपणाने नुकसान झालं. आणि आज हे सरकार काय वीज बिल देतंय, माफ करतंय, अशा प्रकारच्या भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. मी म्हणालो की आता सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये हेक्टरी अनुदान, फरक अनुदान मिळणार आहे. तेव्हा तर शेतकऱ्यांनी डोक्यावर हात मारून घेतल्याने सांगितलं, आम्ही गेल्या 3 वर्षापासून आमचा जो माल आहे कष्टाने पिकवलेला, दाणा दाणा एकत्र करून जमवलेला जो माल आहे, हा माल आम्ही कवडी मोल किमतीला विकला आहे. एक क्विंटल सोयाबीन उत्पादनासाठी लागणारा खर्च आणि त्यासाठी आम्हाला मिळणारे पैसे यातला फरक आपण अभ्यास करा, अशी सूचना आम्हाला मिळते, आम्हाला केली जाते. आणि पूर्णपणे नुकसान झालंय. अहो 10,000 सोयाबीनचा भाव कुठे आणि 5,000 कुठे, म्हणजे 100 रुपयाचा माल जर 50 रुपयावर विकायची जर शेतकऱ्यावर पाळी आली असेल तर त्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये किती प्रचंड प्रमाणामध्ये दुःख असेल, किती अडचणी असतील त्याला, तो कसा जगला असेल, तो कसा टिकला असेल, असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. आणि म्हणून सरकारने कितीही गोंडस अर्थसंकल्प जाहीर करून राज्यातल्या शेतकऱ्यांना आम्ही अमुक मदत केली असं सरकार म्हणत असेल किंवा वर्तमानपत्रामध्ये मोठमोठे लेख लिहित असतील, एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगत असतील की मी शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी, आता एकनाथ शिंदे सुद्धा शेती करतानाचे फोटो येतात बघा, नौटंकी वाटत नाही का, नाटक वाटत नाही का, एक प्रकारचं नाटक. शेती करतात का एकनाथ शिंदे? केली का शेती आजपर्यंत त्यांनी? आणि त्यांना जर शेती करायची असेल तर ते मुंबईला कसे गेले, ते मंत्री कसे झाले, आमदार कसे झाले, मुख्यमंत्री कसे झाले, एवढा माल कुठून आला, एवढे खोके कुठून आले, येतात शेतकऱ्याकडे एवढे पैसे? आहे शेतकऱ्याची ऐपत? अरे ज्या गावामध्ये शेतकरी काबाड कष्ट करतो त्या गावापासून 100 किलोमीटर अंतरावरच्या, 50 किलोमीटर अंतरावरच्या जिल्ह्याच्या ठिकाणावर जाण्यासाठी त्याच्या खिशामध्ये बसच्या तिकिटाला पैसे नसतात, याला शेतकरी म्हणतात. एकनाथ शिंदे साहेब, तुमच्या नौटंकीला हेलिकॉप्टरने शेतात उतरणाऱ्या व्यक्तीला शेतकरी म्हणत नाही.
विमानाने गावाकडे जाणाऱ्या शेतकऱ्याला शेतकरी म्हणत नाही. सोबत 150 कॅमेरे घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याला शेतकरी म्हणत नाहीत एकनाथ शिंदे साहेब. महाराष्ट्राला किती वेळ समजणार आहात तुम्ही? शेतकरी काय आहे, शेतकऱ्याचे दुःख काय, शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत नेमक्या, ह्या समजून घेण्यासाठी शेतकऱ्याचं मन जाणणारा नेता लागतो. तुम्ही शेतकरी नाही राहिले तर चालतात, तुम्ही शेतकरी असलंच पाहिजे असा काही दावा नाही, पण तुम्हाला शेतकरी कळला पाहिजे, शेतीचं दुःख कळलं पाहिजे, शेतीच्या समस्या कळल्या पाहिजे आणि त्यावरचे योग्य उपाय तुम्हाला कळले पाहिजे. तुम्ही जर राज्यातल्या शेतकऱ्यांना गेल्या 2.5 वर्षामध्ये दिवसा 8 तास ते 10 तास आवश्यक दाबाने जर विद्युत पुरवठा केला असता तर या राज्यामध्ये एक प्रकारची नवी कृषी क्रांती झालेली आपल्याला बघायला मिळालेली असती किंवा अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये दुपटीची वाढ झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं असतं किंवा शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक प्रकारची आर्थिक क्रांती आल्याचं आपल्याला बघायला मिळालं असतं. परंतु हे आपण नाही केलं. आपल्याला वेळच नव्हता ना. आपल्याला माणसं पळवणे, आमदार फोडणे, सगळे हिशोब पूर्ण करणे, याचा हिशोब त्याला देणे, त्याचा हिशोब त्याला देणे, याच्यातच सगळं होतं. आणि पुन्हा तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर तर काय सगळा थाटच थाट होता. तुम्ही मुख्यमंत्री आहेत, हे जे वारं तुमच्या कानात शिरलं होतं मुख्यमंत्री साहेब, हे वारच 2 वर्ष निघालं नाही हो अक्षरशः, ते तुमच्या मुख्यमंत्र्याच्या थाटातच गेलेलं आहे. आणि म्हणून राज्याचे प्रश्न समजून घेण्यासाठी जाणता राजाच लागतो. जाणता राजा म्हणजे कोणी एक व्यक्ती नसतो, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा विचार असणारा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आधारित वर्तन ठेवणारा, राजकीय वर्तन ठेवणारा नेताच महाराष्ट्राचं हित जाणू शकतो. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अक्षरशः आत्महत्या करायची पाळी आली, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याने अक्षरशः आत्महत्या केली, लाखो क्विंटल टन कांदा रस्त्यावर फेकून द्यावा लागला, त्याचा फटका तुम्हाला लोकसभेमध्ये बसलाय. पण एवढ्यावर शेतकरी थांबणार नाहीत. किंवा तुम्ही आता जे काही वीज बिल माफीचं नाटक करताय किंवा सोयाबीन अनुदानचं जे नाटक करताय, या नाटकाला महाराष्ट्रातला शेतकरी भुलण्याची अजिबात शक्यता नाही. कारण शेतकरी आता पेटून उठलेला आहे. जेव्हा या राज्यामधला शेतकरी पेटून उठतो ना, तेव्हा तो या राज्यातल्या सिंहासनाला धक्का दिल्याशिवाय राहत नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि महायुतीच्या सिंहासनाला 2024च्या निवडणुकीमध्ये धक्का देण्यासाठी या राज्यातला शेतकरी सज्ज झालाय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.